सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते प्रवीण प्रकाश वाले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात 66 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपलं कर्तव्य निभावलं. माजी पालकमंत्री तथा शहर उत्तरचे विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांनी देखील प्रवीण वाले यांना मानाचा फेटा, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या सत्काराप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की प्रवीण वाले यांनी विधानसभेत चांगलं काम केलंय. लवकरच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करावा. येणाऱ्या काळात भाजपकडून त्यांना नक्की न्याय देण्यात येईल, अशी ग्वाही यावेळी विजयकुमार देशमुख यांनी दिली.
यांचं रक्तदान शिबिराच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर आज आयोजित केलं होतं. त्या रक्तदान शिबिराला उपस्थिती लावण्यासाठी आज इथं उपस्थित आहे प्रवीण व तसंच प्रवीणला शुभेच्छा देण्यासाठी. गेल्या आपल्या विधानसभेच्या निवडणुकीपासून प्रकाशजी वाले हे आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये समावेश झालेले आहेत. मला असं वाटतं की प्रवीण वाले लवकरात लवकर भारतीय जनता पक्षामध्ये समावेश होणार आहेत. त्यांना आता भारतीय जनता पक्षाचा प्रकाशजी वाले हे सभासद झाल्यामुळं आणि त्यांच्या सगळ्या मला असं मी त्यांना आज शुभेच्छा देऊन त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही आपल्या पक्षामध्ये सामील व्हा आणि आमच्याबरोबर कामाला लागा, कारण भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष, एक चांगला कार्यकर्ता आमच्या पक्षाला जोडलं जावं असं आमचं सगळ्यांचं मत आहे भारतीय जनता पक्षाचं. त्या निमित्तानं वाढदिवसाच्या शुभेच्छा व भारतीय जनता पक्षात येण्याचं आमंत्रण देण्यासाठी आज मी उपस्थित आहे.
काँग्रेसमध्ये प्रवीण वाले यांना न्याय मिळाला नाही, आपल्या इकडे तर मिळेल का?
भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष आहे आणि जुन्याला न सोडता नवीनला परत घेऊन त्यांनाही न्याय देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत असतो आणि मला असं वाटतं की त्यांनाही न्याय मिळेल.
या सत्काराला उत्तर देताना युवा नेते प्रवीण वाले म्हणाले की शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वात काम करणार असून येणाऱ्या काळात अधिक गतीनं सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी लढणार आहे, असंही ते म्हणाले.
नागपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व 5 वेळा आमदार निवडून आलेले माझे मार्गदर्शक विजयकुमार देशमुख मालक व माझे मार्गदर्शक राजशेखर शिवदारे साहेब, बाळूकाका मुस्तारे, बिपिन, सॉरी, राजशेखर हिरेब्बू काका, बिपिन अण्णा आणि माझे वडील आणि सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन नरेंद्र काका गंभीरे, अन्नू काका कोतली यांनी मला शुभेच्छा द्यायला आलेत. तर मी त्यांच्या शुभेच्छा स्वीकारून येणाऱ्या काळात जसं शहर उत्तरमध्ये विजयकुमार मालक म्हणतील तसं मी काम करायला तयार आहे. त्यांनी म्हणाल ते करायला तयार आहे आणि त्यांनी मला शुभेच्छा दिल्याबद्दल मी त्यांचा आभार आहे व माझ्या वाले परिवार व माझ्या मित्रपरिवारांचा बी खूप खूप आभार आहे.
यावेळी शहर काँग्रेस कमिटीचे माजी शहराध्यक्ष प्रकाश वाले, मानकरी राजशेखर हिरेअब्बू, बाळासाहेब मुस्तारे, तम्मा मसरे, बिपिन धुम्मा, सुभाष मुस्तारे, नरेंद्र गंभीरे, अण्णासाहेब कोतली, गौरीशंकर वाले, उमाशंकर वाले आणि प्रभागातील नागरिक तसंच प्रवीण प्रकाश वाले मित्र परिवार उपस्थित होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.